Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नागपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा, पुढील 2 दिवस जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट, जिल्हाधिकाऱ्यांचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. आज सकाळपासूनच पावसाची दमदार हजेरी. आज सोमवार सकाळपासून नागपूर जिल्ह्यात संततधार पावसाने हजेरी लावली असून उमरेड उपविभागात पावसाचा जोर कायम आहे. पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देत नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. उमरेड शहरातील रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचल्याने रस्ते तुंबले असून शाळकरी विद्यार्थी व नागरिकांना रस्त्यावरून चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शहरातील अनेक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडून रस्त्याची चाळण झाली आहे. काही ठिकाणी तात्पुरती चुरी टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला असला तरी डांबर न टाकल्याने पावसाच्या पाण्यात ती चुरी वाहून गेली आणि खड्डे जैसे थे झालेत. तातडीने आणि थातुरमातुर कामं करणे म्हणजे नागरिकांचा पैसा पाण्यात घालवण्यासारखा आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली. उमरेड नगर परिषदेत गेल्या 3 वर्षांपासून प्रशासक कार्यरत असून निवडणुका वारंवार लांबणीवर गेल्याने शहराचा विकास ठप्प झाल्याचे चित्र आहे. नागरिकांनी रस्ते खड्डेमुक्त करण्याची जोरदार मागणी केली आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड. सर नमस्कार. सध्या आता आज सकाळपासून संततधार पाऊस सुरू आहे आणि पुढच्या 2 दिवसासाठी काही जिल्हाधिकारी कार्यालयातून काही सूचना आल्या आहेत, तर त्या कशा प्रकारच्या आहेत पावसासंदर्भात?
भारतीय वेधशाळेने नागपूर जिल्ह्यासाठी दिनांक 7, 8 व 9 या पुढील 3 दिवसासाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार एवढा पाऊस मेघगर्जनेसह होऊ शकतो, विजा पण पडू शकतात. त्यामुळे नागरिकांनी या जेव्हा मुसळधार पाऊस चालू असेल तेव्हा शक्यतो घराच्या बाहेर पडू नये. त्या ठिकाणी मोबाईलचा वापर जो आहे तो विजा पडत असताना करू नये. घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे जे आहेत ते उपकरणे सुद्धा त्या ठिकाणी विजेचा गडगडाट होतो तेव्हा ती बंद ठेवावीत आणि नदी नाले रस्त्यावर ज्या ठिकाणी फ्लड सिच्युएशन येते, पाणी वाहतं, तेव्हा ते त्या ठिकाणी रिस्क घेऊन त्या ठिकाणी आपलं वाहन पुढे नेऊ नये.
शेतकरी शेतमजुरांनी काय खबरदारी घ्यावी?
शेतकऱ्यांसाठीची सूचना आहे की म्हणजे विजेची सुद्धा त्या ठिकाणी शक्यता, वीज पडण्याची सुद्धा यात पुढच्या 3 दिवसात प्रमाण जास्त वाढू शकतं. त्यामुळं वीज पडताना त्या ठिकाणी झाडाच्या खाली जे आहे ते थांबू नये शेतकऱ्यांनी. बाकी आपल्या जिल्ह्यामध्ये उमरेड सब डिव्हिजनमध्ये उमरेड, भिवापूर आणि कुही या ठिकाणी प्रोग्रेसिव्ह रेनफॉल जो आहे तो 60, 70 आणि 125 इतका आतापर्यंत झालेला आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये पावसाचं प्रमाण हे जास्त असल्यामुळं माननीय जिल्हाधिकारी यांनी याबाबत जे अलर्ट मेसेज दिलेला आहे त्याचं पालन सर्वांनी करावं ही विनंती.
ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.